हा अक्का, एकंदरीत तुम्ही आता सध्या हुलजंती गटातून, जिल्हा परिषद गटातून आपण अर्ज अर्ज दाखल केलाय, काय भावना आहे, काय सांगाल?
मी सौ संगीता हनुमंत दुधाळ, मला ही उमेदवारी जनतेतून मिळालेली आहे.
हां हां
मी हुलजंती आणि मरोडे गट सक्षमपणे माझ्या पा आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे.
हम्म. काय एकंदरीत काय विजन असणार आहे तुमचं
विजन
सर्व
विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या भागात काय?
विकासाच्या दृष्टिकोनातून गावचा विकास, ग्रामीण भागातील आ जे जो बी आहे तो आम्ही पूर्ण करू.
हम्म. तुमच्या गट हां खरं. अशा पद्धतीने त्यांनी काय आपलं काय समस्या असेल ते पूर्ण करून सांगितलं. तर त्याच्यासोबत आपलं शेठ आहे, त्यांचे संवाद साधूया. काय तुम्ही या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत मोठ्या शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केला आहे, काय प्रतिक्रिया आहेत सांगा.
जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे आणि एवढी जनता सोबत माझ्या आली आहे. मी आजपर्यंत समाजकार्य केलं आहे, त्या कारणातून मी जनतेची सेवा केली. आताही मला अ, जनतेची सेवा करण्यासाठी मी येत आहे. माझ्या डोक्यावरती आमदार प- प्रशांत मालक परिचारक व आमदार समाधान दादा आवताडे यांचा अ, अ, हात असल्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही जनतेशी मांडून सगळ्या गावाचा विकास करू आणि जे जे आहे ते सगळं आम्ही करून देऊ जनतेसाठी, गटाचा विकास करणार.
हम्म. हम्म. गटाचा एकंदरीत विकास करणार. एकंदरीत काय मतदारांना काय आव्हान करा?
मतदार बंधू भगिनी आमच्याच आहेत ना, तर आमच्या सोबतच आहेत ते.
तुमच्या सोबतच आहेत. होय, त्यामुळे काय विषयच नाही.
हा. काय विषय नाही.
ठाम आहे.